लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी स्वतःवर झाडली गोळी, जागीच मृत्यू. नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना समोर येत आहे. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात एका पोलीस अधिकाऱ्याने स्वतःवरच गोळी झाडल्याची घटना घडली आहे. या घटनेत पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू झालाय. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात पोलीस अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली आहे. अशोक नजन असं आत्महत्या करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. अशोक नजन हे अंबड पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. पोलीस उपनिरीक्षक अशोक नजन यांनी पोलीस ठाण्यातच आत्महत्या केली. अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी स्वतःवर गोळी झाडल्यानंतर ते जागीच गतप्राण झाले. या घटनेमुळे नाशिकच्या पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. गेल्या वर्षभरापासून अंबड पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक म्हणून अशोक नजन काम करत होते. अतिशय शांत व सोज्वळ स्वभावाचे असलेले नजन यांनी आपल्या कामातून वचक निर्माण केला होता. आज सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान ते त्यांच्या कॅबिनमध्ये बसले होते, तेव्हा त्यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने अंबड पोलिसांमध्ये एकच खळबळ उडाली. मृत्यूचं कारण मात्र अद्यापपर्यंत समजलेलं नाही. त्यांना nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात रुग्णवाहिकेद्वारे नेण्यात आलं आहे. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.